Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी शहरातील मुख्य बाजारपेठेतील रस्त्यात अडथळा निर्माण करणाऱ्यावर अतिक्रमणाचा हातोडा पडणार असल्याने राहुरी नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने शहरातील मुख्य बाजारपेठेत केलेले अतिक्रमण तात्काळ काढून घेण्यासाठी प्रत्यक्ष जाऊन सूचना केल्याने अतिक्रमण करणाऱ्यांमध्ये चांगलीच पळापळ होणार आहे. राहुरीत पोलीस निरीक्षक व नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी अतिक्रमणाबाबत गांभीर्याने दखल घेतली असून उद्या बुधवारपासून शहरातील नवी पेठ, आडवी पेठ, शिवाजी चौक, भगीरथबाई शाळा रोड, प्रगती शाळा परिसर, शिवाजी चौक या भागातील अतिक्रमणावर हातोडा पडणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी अतिक्रमण विभागाचे प्रमुख विकास गट कांबळे, गणेश बावरकर, सुनील कुमावत, राजेंद्र खंगले, राजेंद्र गुलदगड, सुहास हराळे, गणेश पगारे, भाऊसाहेब हिंगे, रवींद्र सरोदे, लक्ष्मण भालेराव, अभिषेक गायकवाड आदींनी जाऊन अतिक्रमण करणाऱ्यांना अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्याच्या सूचना केल्या आहेत. अन्यथा पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण काढण्यात येईल, असा इशारा यावेळी पालिकेच्या अतिक्रमण विभागाने दिला आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.